मग ह्या संदर्भामध्ये शेवटी हा जो विषय आहे नाथाभाऊंचा, तो वरिष्ठ पातळीवरचा विषय आहे. मी एवढी मोठी नाही की ह्या सगळ्यांमध्ये मी काही बोलू शकते.
विविध ठिकाणी मॅचेस आहे, मात्र एसटी महामंडळाचा संप असल्यामुळे अनेक खेळाडूंना याचा त्रास सहन करावा लागतो. यावर काही वैशिष्ट्य असणार का किंवा
बघा, मॅचेस सुरू आहे, प्रत्येक जण आपल्या आपल्या प्रयत्न करतोच तिथपर्यंत पोहोचण्यासाठी. शेवटी आज ST महामंडळाचं जे काही आंदोलन सुरू आहे या संदर्भामध्ये राज्य सरकारच्या वतीने सुद्धा सूचना सगळे केल्या गेलेल्या आहे. माझी एवढीच विनंती राहील की कोणतीही संघटना असेल, संघटनेने सर्वसामान्य जनतेचा विचार करून जे काही निर्णय घ्यायचे ते घेतले पाहिजे.
एक राजकीय प्रश्न आहे नाथाभाऊंच्या बाबतीत की नाथाभाऊंनी भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा प्रवेश रखडलेला आहे, राष्ट्रवादीमध्ये जाण्याचे त्यांनी संकेत दिले आहे. 15 दिवस मी वाट बघेन असं म्हटलेलं आहे त्यांनी, काय सांगा?
मी याच्या आधी पण बोललेली आहे की नाथाभाऊ एक ज्येष्ठ नेते आहे. या सगळ्या संदर्भामध्ये माझ्यापेक्षा ते त्यांचं व्यक्तिगत मत चांगलं मांडू शकतात.
पण काही स्थानिक नेत्यांच्या बाबतीत त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे, स्थानिक नेत्यांमुळे हा प्रवेश रखडल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
काही पण त्यांनी त्यांनी असंही म्हटलेलं आहे की
या संदर्भात तुम्ही स्थानिक नेत्यांसंदर्भात किंवा वरिष्ठांबाबत काही निर्णय करणार का त्यांच्या प्रवेशाबाबत?
मग ह्या संदर्भामध्ये शेवटी हा जो विषय आहे नाथाभाऊंचा, तो वरिष्ठ पातळीवरचा विषय आहे. मी एवढी मोठी नाही की ह्या सगळ्यांमध्ये मी काही बोलू शकते, कारण की सगळे जे वरिष्ठ आहे नक्कीच त्यांच्यापर्यंत सुद्धा हा विषय पोहोचलेला आहे आणि या संदर्भात लवकरात लवकर काही निर्णय होईलच.
काही केंद्राकडनं ग्रीन सिग्नल मिळालेला आहे त्यांना, आपणही त्या ठिकाणी उपस्थित होतो, मला राज्याकडनं मिळत नाही.
काही त्यांनी असंही.
नेमकं राज्याचे कोणते नेते त्यांच्या विरोधात वाटतं आपल्याला?
मी नाही, मला नाही माहिती या संदर्भात, कारण की मी एवढंच सांगू शकते की लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस नक्कीच नाथाभाऊंनी पुढाकार घेऊन मला मदत केलेली आहे, याची कुठे शंका नाही. केंद्राच्या नेत्यांकडनं पण त्यांना सांगण्यात आलं होतं आणि त्यांनी त्या पद्धतीने सहकार्य सुद्धा केलेलं आहे. पण बाकीचा जो काही विषय आहे नक्कीच तो वरिष्ठांचा विषय आहे आणि नाथाभाऊंचा विषय आहे. आणि मी जसं आधी सांगितलं की मी एवढी मोठी नाही की या दोघांच्या मध्ये मी येऊन काहीतरी बोलू शकते. नक्कीच ते दोघं जण बसून ह्या संदर्भामध्ये काय करायचं नाही करायचं ते निर्णय घेतीलच.
तुम्ही एका स्टेटमेंट
नाथाभाऊंना डावललं जातं नेहमी, तर एक सून म्हणून तुम्हाला या संदर्भात काय वाटतं?
मी परत परत तेच आपल्याला सांगेल की नाथाभाऊंनी नक्कीच राजकारणामध्ये मला आणलेलं आहे, त्यांचे नेहमी आशीर्वाद राहिलेले आहे, सहकार्य राहिलेले आहे. त्याचबरोबर एक पार्टीची कार्यकर्ता म्हणून एवढं तर मलाही माहिती आहे की जोपर्यंत वरिष्ठ काही ह्या संदर्भामध्ये निर्णय घेत नाही तोपर्यंतही मला याच्यावर बोलायचा काही अधिकार नाही.
नाथाभाऊंचा प्रवेश झालाय का भाजप?
ते स्वतः नाथाभाऊ तुम्हाला सांगतील.
दोघं.